आपल्या म्हाताऱ्या सासू सासऱ्यांच्या हातून सुनबाईने गाजराच्या हलव्याची वाटी हिसकावून घेतली आणि दूर फेकून दिली. फेकून दिलेली हलव्याची वाटी दारात उभ्या असलेल्या तिच्या वडिलांच्या तोंडावर लागली. तेव्हा तिच्या वडिलांनी आपल्या मुलीला अशी अद्दल घडवली की तिला घामच फुटला. सकाळचे दहा वाजले होते. अजूनही मालतीबाई झोपल्या होत्या, कारण त्यांची तब्येत थोडीशी बिघडली होती. त्यांची सुनबाई सकाळी सकाळी मैत्रिणींसोबत पार्टी करायला गेली होती. कैलासराव आपल्या पत्नीची उठायची वाट पाहत होते. शेवटी त्यांनीच आपल्या पत्नीला आवाज दिला, अगं मालती, उठ आता, अजून किती झोपणार आहेस? अजून बरं वाटत नाही का? तेव्हा मालतीबाई उठल्या आणि घड्याळाकडे पाहत आश्चर्याने म्हणाल्या, अहो दहा वाजले, मला तुम्ही का नाही उठवले? तुम्ही नाश्ता पाणी केला का? आणि मला आता बरं वाटतंय. तेव्हा कैलासराव हसत म्हणाले, मुद्दामच उठवले नाही. किती दिवसातून तू आज शांत झोपली होतीस. सुनबाईसुद्धा घरात नाही म्हणून म्हटले अजून झोपून द्यावे तुला. आता मला भूक लागली आहे त्यामुळे तुला उठवले. तेव्हा मालतीबाई म्हणाल्या, काय सुनबाई घरात नाही? अहो मग मला उठवायचे ना. रात्री गोळ्या औषध खाल्ल्यामुळे मला जागच आली नाही. आता मला सांगा, तुम्हाला नाश्त्यामध्ये काय बनवू? सुनबाई घरात नाही तर मी तुम्हाला तुमच्या आवडीची खीर बनवू का? मग कैलासराव म्हणतात, नाही, मला आज गाजराचा हलवा खावासा वाटत आहे, गाजराचा हलवा बनव. मालतीबाई उठतात आणि आंघोळ वगैरे आटोपून देवपूजा करून किचनमध्ये जातात आणि फ्रीजमधून गाजर काढून गरम गरम हलवा बनवतात. हलव्यावरती ड्रायफ्रूट्स सजवून टाकतात आणि विचार करतात की माझ्या पतिरावांनी खीर का नाही मागितली? खीर तर त्यांच्या खूप आवडीची आहे, हलवा तर मला आवडतो. हसत हसत त्या हलवा बनवतात आणि आपल्या पतीला एका वाटीत हलवा खायला देतात. आणि हलव्याची वाटी घेऊन कैलासराव म्हणतात, मालती, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि हे पन्नास वर्ष आपण दोघांनी एकमेकांसोबत खूप आनंदात घालवले आहेत. मी खूप खुश आहे की तुझ्यासारखी पत्नी माझी जीवनसाथी आहे आणि इतका मोठा जीवनप्रवास आपण एक साथ घालवला आहे, कोणत्याही संकटाशिवाय. कैलासरावांचे बोलणे ऐकून मालतीबाई खूप खुश होतात आणि म्हणतात, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, पण तुम्ही मला हलवा का बनवायला सांगितला? तेव्हा कैलासराव म्हणतात, जर मी तुला बनवायला सांगितला नसता तर तू स्वतःसाठी कधीच बनवला नसता. त्यामुळे मी विचार केला की चला, लग्नाचा वाढदिवस आहे तर सकाळी सकाळी तोंड गोड करूयात आणि दिवसाची सुरुवात करूयात.
सकाळचे अकरा वाजले होते आणि कैलासराव मालतीबाई दोघेही सोबत बसून हलवा खाऊ लागले. दोघेही खूप आनंदात होते. दोघेही जुन्या गोष्टी काढून मोठमोठ्याने हसत होते. त्याच वेळेस त्यांची सुनबाई निशा त्यांच्या खोलीत येते. दोघांनाही असे हसताना पाहून रागाने लालबुंद झाली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, मी जराशी पार्टीला काय गेले तर तुम्ही दोघांनी स्वतःची मनमानी सुरू केलीत. अरे स्मशानात जायचे तुमचे वय झाले आहे आणि तुम्ही पार्टी करत आहात, मोठमोठ्याने हसत आहात, या वयात सुद्धा रोमांस करत आहात. उघड्यावर असे करताना थोडी सुद्धा लाज वाटत नाही का? निशा ती हलव्याची वाटी पाहते आणि रागात म्हणते, आणि तुमची एवढी हिंमत झालीच कशी मला न विचारता किचनमध्ये घुसण्याची? मला न विचारता किचनमध्ये घुसलात आणि हे काय हलवा बनवला? मी थोड्या वेळासाठी पार्टीसाठी गेले आणि तुम्ही घरात मनमानी सुरू केलीत. पूर्ण घरात स्वतःचा कब्जा मारलात. या वयात सुद्धा जिभेचे चोचले पुरवत आहात. तुम्हाला माहिती नाही का तूप साखर किती महाग झाले आहेत? आता माझी मुलं जेव्हा शाळेतून परत येतील तेव्हा मी त्यांना खायला काय देऊ? मी फक्त पार्टी करायला गेले नव्हते, तिकडनं मला स्कूलमध्ये सुद्धा काम होते, मी तिकडे सुद्धा गेले होते. आता मुलं थोड्या वेळातच येतच असतील. आता मी त्यांना खायला काय देऊ जेव्हा ते तूप साखर चपाती मागतील? माहिती नाही का तूप आणि साखर गाजर किती महाग झाले आहेत? तेव्हा मालतीबाई शांतपणे म्हणतात, सुनबाई, एकच चमचा तूप घेतले आहे आणि तुझ्या सासऱ्यांना हलवा खावासा वाटला होता त्यामुळे मी बनवला आहे. सुनबाई लगेच तोऱ्यात म्हणाली, अरे आई, या वयात कोणी हलवा खातं का? आणि हे काय वरतून तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा टाकले आहेत. हे सगळे दृश्य बाहेर उभे असलेले सुनबाई म्हणजे निशाचे बाबा दरवाजाच्या आडून पाहत होते. मुलीला माहीत नव्हते की तिचे बाबा बाहेर उभे राहून हा सगळा तमाशा पाहत आहेत आणि मुलगी मोठ्या आवाजात सासू सासऱ्याला बोलत आहे. तेव्हा कैलासराव म्हणतात, इतकी का ओरडत आहेस? फक्त एका गाजराचा तर हलवा बनवला आहे आणि तुझ्या कमाईचा बनवला आहे का ग? माझा मुलगा कमावतो त्याच्याच कमाईने बनवला आहे. तू सुद्धा त्याच्या पैशांनी पार्टी करतेस की. कदाचित तू विसरत आहेस की तुझ्या अगोदर हे घर आमचे आहे. आम्ही सुद्धा आमच्या मर्जीने काहीही खाऊ पिऊ शकतो. तुला अशा प्रकारे बोलण्याचा कोणताच अधिकार नाही. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून निशा अजूनच रागाने लालबुंद झाली आणि म्हणाली, सासरेबुवा, आता हे घर तुमचे नाही, माझ्या पतीचे आहे आणि त्यांच्यानंतर माझे आहे. जर या घरात राहायचे असेल तर माझ्या हिशोबाने राहावे लागेल, नाहीतर तुमच्यासाठी दरवाजा उघडा आहे. तुम्ही तुमचं गाठोडं घेऊन घराबाहेर निघू शकता.
बोलता बोलता निशाने हलव्याची वाटी कैलासरावांच्या हातून हिसकावून घेतली आणि दूर फेकून दिली. तेव्हाच त्या गरम गरम हलव्याचे कण तिच्या बाहेर उभे असलेल्या बाबांच्या तोंडावर उडतात. पुढे निशा ओरडून म्हणते, तुमचे अजून दोन मुलं आहेत की, मी मोठी सून आहे, याचा अर्थ आयुष्यभर तुमची सेवा करत राहू का? छोट्या दोन मुलांचं सुनांचं काहीच कर्तव्य नाही का? छोटी मुलं तर बाहेरच्या देशात बसून आयुष्य जगत आहेत आणि सगळे काम मला करावे लागत आहे. मी तुमचा ठेका नाही उचलला. तेव्हा कैलासराव शांत आवाजात म्हणतात, सुनबाई, आम्ही असे जगावेगळे काय केले की तू एवढी भडकली आहेस? फक्त हलवा तर बनवला आहे, तो सुद्धा एकाच गाजराचा. यावर निशा अजूनच ओरडून म्हणाली, मग मला न विचारता का बनवला गाजराचा हलवा? आणि जर बनवायचाच होता तर माझी येण्याची वाट पाहिली असती का? तुम्हाला राहवत नाही? हे बघा, इथून पुढे माझ्या स्वयंपाकघरात मला विचारल्याशिवाय पाऊल ठेवले तर तुमच्यासाठी चांगलं होणार नाही. या घराची मी मालकीण आहे आणि तुमचा मुलगा माझा पती आहे आणि मी त्याची पत्नी आहे आणि पतीच्या प्रत्येक गोष्टीवर त्याच्या पत्नीचा हक्क असतो, नाही की तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांचा. मी जसे म्हणेल तसेच तुम्हाला करावे लागेल. एवढं बोलून निशा आपल्या खोलीत निघून गेली. कैलासरावांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. ते आपल्या नशिबाला दोष देऊ लागले. मालतीबाई आणि कैलासरावांना तीन मुलं होती. त्यांच्या घरची आर्थिक स्थिती ठीक नव्हती, तरीही दुसऱ्यांच्या बरोबरीने त्यांनी आपल्या तीनही मुलांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकवले होते. दोन्ही छोटी मुलं डॉक्टर झाली आणि मोठा मुलगा नितीश आर्मीमध्ये भरती झाला. दोघेही पती पत्नी आपल्या मुलांची प्रगती पाहून खूप खुश होते. त्यांनी आपले पूर्ण आयुष्य आपल्या मुलांवर खर्च केले. तीनही मुलांनी प्रेमविवाह केला होता. दोन्ही छोटी मुलं आपापल्या पत्नीला घेऊन परदेशात निघून गेले होते आणि तिथेच हॉस्पिटलमध्ये नोकरी करू लागले. मोठा मुलगा नितीशचे आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, परंतु त्यांच्या दोन छोट्या मुलांना आपल्या आईवडिलांची एवढी पर्वा नव्हती आणि निशा याचीच खुन्नस आपल्या सासू सासऱ्यांवर काढत होती. आपल्या सासू सासऱ्यांना ती खूप त्रास द्यायची. कैलासराव आज अक्षरशः रडत होते आणि स्वतःला दोष देत होते की त्यांनी आपल्या म्हातारपणासाठी काही वाचवून का नाही ठेवले. त्यांनी आपल्या दोन दोन मुलांच्या मेडिकलच्या शिक्षणासाठी आपले घरसुद्धा विकले होते आणि आज ही परिस्थिती झाली होती की मुलगा आणि सुनेच्या तुकड्यांवर जगायला लागत होते. मालतीबाई आणि कैलासराव हाच विचार करत होते की त्यावेळेस निशा पुन्हा आपल्या खोलीतून बाहेर आली आणि झटक्यात ओरडत म्हणाली, आता गप्पा मारत बसू नका. हा जो हलवा खाली फरशीवर पडला आहे त्यामुळे सगळी फरशी खराब झाली आहे. पटकन ती फरशी साफ करा.
निशाचे बोलणे ऐकून दोघेही पती पत्नीच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. मालतीबाई डोळ्यात अश्रू घेऊन फरशीला साफ करू लागल्या. सगळ्या फरशीला पोचा मारला आणि आपल्या खोलीत जाऊन रडू लागल्या. आणि इकडे निशाचे बाबा दरवाजाच्या आडून हे दृश्य पाहून त्यांची लज्जेने मान खाली गेली आणि ते निशाला न भेटताच पुन्हा आपल्या घरी निघून गेले. जेव्हा ते घरी आले तेव्हा हॉलमध्येच सोफ्यावर बसले. त्यावेळेस त्यांची मोठी सून तिथे आली आणि म्हणाली, बाबा हातपाय धुवून घ्या. धाकट्या सुनेने जेवणाचे ताट आणले आणि म्हणाली, बाबा जेवण गरम आहे, खाऊन घ्या. मग दोघीही सुना तिथून निघून गेल्या. काही वेळानंतर त्या दोघी सासऱ्यांना पाणी घेऊन येतात तेव्हा त्या पाहतात की वाढलेले जेवणाचे ताट जसेच्या तसे आहे. दोघीही प्रकाशरावांकडे पाहतात तर ते शून्यात हरवलेले असतात. काहीतरी खोल विचार करत बसलेले असतात. त्यांच्या तोंडून काहीच आवाज निघत नव्हता. तेव्हा त्या दोघी सुना म्हणतात, काय झाले आहे बाबा? तुम्ही तर ताईंना भेटायला गेले होता ना? काय झाले आहे का तिकडे? तुम्ही जेवण का नाही केले? जेवण थंड झाले आहे बाबा. बाबा जेवण परत गरम करून आणू का? प्रकाशरावांना आपल्या सुनांचा अभिमान वाटत होता. ते म्हणाले, नाही नाही पोरींनो, असे काहीच नाही. आज मी निशाला भेटायला गेलो होतो. तिथे निशा आपल्या सासू सासऱ्यांसोबत जनावरांपेक्षा सुद्धा खूप वाईट वागत होती. असे तर कोणी आपल्या पाळीव प्राण्यांसोबत सुद्धा करणार नाही. दोन दिवस एखादा प्राणी आपल्याजवळ राहिला किंवा त्याला आपण पाळला तरी त्याचा दोन दिवसात आपल्याला लळा लागतो. पण ती आपल्या आई वडिलांसमान सासू सासऱ्यासोबत इतके वाईट वागत होती की ते पाहून मी दंग झालो होतो. प्रकाशराव आपल्या सुनांसोबत बोलतच होते की तिथे हॉलमध्ये त्यांची पत्नी संजनाताई येतात. प्रकाशराव आपल्या पत्नीला म्हणतात, संजना, ऐकलेस ना तू? मी तिला शिकवले पण तिला माणुसकीचा धडा शिकवायला विसरलो. आपल्या संस्कारात काहीतरी कमी राहिली संजना. प्रत्येक बापासारखं मला सुद्धा माझ्या लेकीवर गर्व होता की जिथे जाईल तिथे माझं नाव काढेल, माझी मान उंच करेल. पण ती एवढ्या खालच्या पातळीला गेली. बोलता बोलता प्रकाशराव रडू लागले. तेव्हा त्यांची पत्नी संजनाताई म्हणाल्या, मग तुम्ही तिथेच तिला कानाखाली का नाही मारली? तिला ओरडले का नाही? हात पकडून तिला इथे का नाही आणले? इथे आणले असते तर मी तिला समजावले असते. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, अगं संजना, ती आपल्या सासू सासऱ्यांसोबत इतकी गलिच्छ भाषेत आणि मोठ्या आवाजात बोलत होती की मला आतमध्ये जाऊन त्यांच्या नजरेला नजर मिळवायला सुद्धा लाज वाटत होती.
की मी तिचा बाप आहे. मी आता तुम्हाला सांगतोय, मी तर आता तिच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही. आजपासून त्या मुलीसाठी माझ्या घराचा दरवाजा कायमसाठी बंद झाला आहे. आणि माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही लोकसुद्धा तिच्याशी आपले असलेले नाते संपवा. यापुढे ती माझ्या घरी येता कामा नये आणि तुम्ही सुद्धा तिच्या घरी जाऊ नका. ही माझी तुम्हा दोन सुनांना आणि माझ्या बायकोला हात जोडून विनंती आहे. प्रकाशरावांचे बोलणे ऐकून संजनाताई म्हणाल्या, नाही नाही, असे बोलू नका. असे बोलून कसे चालेल? आपण तिचे आईवडील आहोत, आपण मोठे आहोत, आपल्याला लहानांना योग्य मार्गावर आणावे लागेल, हे आपले कर्तव्य आहे. आपण तिला एक संधी देऊया. तेव्हा मोठी सून देखील म्हणाली, बाबा, आई बरोबर बोलत आहेत. पुढच्या आठवड्यात रक्षाबंधन आहे, तेव्हा ताई राखी बांधायला येतील, तेव्हा आपण त्यांना नक्की धडा शिकवू. आता तुम्ही हे सगळं आमच्यावर सोडून द्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका. प्रकाशराव बोलू लागले, संजना, मला आज स्वतःला खूप असह्य जाणवत आहे. मी माझ्या मुलीला निशाला जगातला सगळा आनंद दिला, तिचे सगळे हट्ट पुरवले, तिचा खूप लाड केला, तिला सगळं काही दिलं, पण चांगला माणूस बनवू शकलो नाही. संजनाताईंनी आपल्या पतीला प्रकाशरावांना दिलासा दिला आणि म्हणाल्या, सोडा हो, ही वेळ आता तुटण्याची नाहीये. रक्षाबंधनच्या आधी निशाला इकडे घेऊन या, मग पुढे काय करायचं ते आपण ठरवू. तिला असा धडा शिकवू की तिला आयुष्यभर पुरेल आणि लक्षात राहील. मला विश्वास आहे की तुम्ही तिला व्यवस्थित समजावून सांगाल. चला आता दोन घास खाऊन घ्या. आपल्या पत्नीचे बोलणे ऐकून प्रकाशरावांना खूप चांगले वाटले. पुढच्या आठवड्यात प्रकाशराव आपल्या मुलीच्या निशाच्या सासरी जातात आणि कैलासराव आणि मालतीबाईंना हात जोडून नमस्कार करतात. ते त्यांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात आणि आपल्या मुलीला निशाला रक्षाबंधनासाठी आपल्या घरी नेण्यासाठी परवानगी मागतात. म्हणतात की जर तुमची परवानगी असेल तर निशाला मी तिच्या माहेरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. वर्षातून येणारा सण आहे आणि हा सण मुलींशिवाय तर अपूर्ण आहे. मुलींशिवाय हा सण साजरा करू शकत नाही. तेव्हा निशा येते आणि आपल्या सासू सासऱ्याकडे रागाने पाहते आणि आपल्या बाबांना म्हणते, बाबा, आपल्या घरी जाण्यासाठी कसली आली परवानगी? तुम्ही यांच्याकडून का परवानगी मागत आहात? प्रकाशरावांना आपल्या मुलीचा खूप राग येतो. ते म्हणतात, यांना विचारणार नाही तर मग आणखी कोणाला विचारणार? जावई बापू तर घरात नाहीत आणि जरी ते घरात असले तरी मी तुझ्या सासू सासऱ्यांचीच परवानगी मागितली असती. त्यांच्या परवानगीशिवाय मी तुला घेऊन गेलोच नसतो. यावर निशा काहीच बोलत नाही. इकडे माहेरच्या घरी पोहोचताच निशाला खूप आनंद होतो आणि आपल्या दोन्ही वहिनींच्या गळ्यात पडते.
घरी आल्यानंतर तिला सगळे दिसतात पण आपली आई दिसत नाही. त्यामुळे ती तिच्या बाबांना म्हणते, बाबा आई कुठे आहे? आई दिसत नाही. तेव्हा तिचे बाबा प्रकाशराव म्हणतात, वरती तिच्या रूममध्ये असेल. निशाचे आपल्या आईवर खूप प्रेम होते, परंतु आज तिला तिची आई दिसली नाही म्हणून तिला चिंता होऊ लागली. ती चिंतेत असतानाच कोणत्या तरी रूममधून तिला खोकण्याचा आवाज आला. त्यामुळे ती त्या रूमकडे गेली जिथे खूपच अंधार होता. ती रूम एक अडगळीची रूम होती जिथे घरातल्या न वापरलेल्या वस्तू टाकून दिल्या होत्या आणि तिची आई त्याच रूममध्ये तिला दिसली. निशा आपल्या वहिनींना म्हणाली, वहिनी हा काय प्रकार आहे? माझ्या आईला स्टोर रूममध्ये का बसवले आहे? तेव्हा तिच्या दोन्ही वहिनी म्हणाल्या, म्हातारीच्या जिभेचा खूप चोचलेपणा वाढला आहे. दिवसभर काही ना काही खात असतात आणि मग पोटात दुखते, उलट्या होतात. त्यामुळे आम्ही त्यांना या रूममध्ये बंद केले आहे. पूर्ण घरात दुर्गंधी पसरली आहे. या रूममध्ये राहिल्या तर दिवसभर उलट्या करत राहिल्या तरी आम्हाला काहीच हरकत नाही. आपल्या वहिनींचे बोलणे ऐकून निशा म्हणाली, वहिनी म्हातारपणात वेगळं खाण्यापिण्याचं मन होत नाही का? अहो वहिनी, आईची तब्येत खराब झाली होती तर तिला औषध दिले असते, नाहीतर तिला डॉक्टरांकडे घेऊन गेल्या असत्या, पण तिला या स्टोर रूममध्ये का बंद करून ठेवले आहे? आणि तुम्हाला बाबा सुद्धा काहीच म्हणाले नाही. निशाचे बाबा प्रकाशराव म्हणाले, पोरी काय सांगू आता, आता इथे सुनांचंच राज्य आहे, त्यांचीच मर्जी चालेल. आम्हा म्हाताऱ्यांना कोण विचारतंय? निशा रागात म्हणाली, का बाबा, हे तुमचे सुद्धा घर नाही का? पहिले हे तुमचे घर आहे, मग दादा वहिनीचे. निशाचे बोलणे ऐकून तिची छोटी वहिनी म्हणाली, ताई तुम्ही तर शांतच बसा, तुम्ही तर पाहुण्या म्हणून आल्या आहात, मग तुमचा सण सूत करा आणि राख्या बांधा आणि शांतपणे आपल्या घरी निघून जा. आमच्या घरात लक्ष घालू नका, तेच तुमच्यासाठी चांगलं होईल. मग दोन्ही सुनांनी सासूला स्टोर रूममध्ये बंद केले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेल्या. निशाचा राग तर सातव्या आसमानावर पोहोचला. ती रागाने लालबुंद झाली आणि दरवाजावर लाथ मारून आपल्या आईला बाहेर काढले. आपल्या आईला औषध पाणी दिले आणि गरम गरम जेवण बनवून भरवू लागली. निशा आपल्या आईबाबांना म्हणाली, आईबाबा, तुमच्या दोन्ही सुनांना थोरा मोठ्यांशी कसं वागायचं याची अजिबात अक्कल नाहीये. त्या आईवर इतका अत्याचार करत होत्या तरीसुद्धा तुम्ही का नाही काही केलं? दोन्ही दादासुद्धा काय बोलले नाहीत का? त्यांच्या बायकांनीच त्यांच्या नवऱ्याला फुगवले असेल, पण तुम्ही का इतका अत्याचार सहन करता? या घरावर पहिला हक्क तुमचा आहे. त्या दोघी अशा वागतात तर तुम्ही त्यांच्या कानाखाली मारायला हवी होती. आपल्या मुलीचे निशाचे बोलणे ऐकून प्रकाशरावांनी तिच्याच कानाखाली एक जोरात मारून दिली.
निशाला दोन मिनिट काही कळालेच नाही. ती हैराण झाली आणि प्रकाशरावांना म्हणाली, अहो बाबा, काय झाले? चुकी वहिनींची आहे आणि तुम्ही मलाच मारत आहात. काय झाले आहे बाबा तुम्हाला? मला का मारले? यावर प्रकाशराव म्हणाले, त्या दिवशी जेव्हा तुझ्या सासूबाईंनी थोडासा हलवा बनवला होता तेव्हा तू किती तमाशा घातला होता. त्यावेळेस तुला लाज वाटली नाही का? दरवाजाच्या फटीतून मी सगळा तमाशा पाहत होतो. तिथूनच मी तुझा नालायकपणा पाहून माघारी फिरलो. अगं नशीब समज की तुला देवासारखे सासू सासरे मिळाले आहेत आणि तू त्यांच्यासोबतच अशी वागत होतीस. त्यांना जेवणासाठी तीळ तीळ मारतेस, त्यांना तडपडवतेस, त्यांना किचनमध्ये तुझ्या परवानगीशिवाय जाऊ देत नाहीस, त्यांच्यावर स्वतःचा हुकूम चालवतेस. ही कोणती पद्धत आहे थोरा मोठ्यांशी वागायची? अगं त्यांनी स्वतःचा मुलगा तुला दिला आहे आणि जर त्याच मुलाला माहीत पडले ना की तू त्याच्या आईवडिलांसोबत अशी वागतेस, तेव्हा तो तुला माफ करेल का? तुला इज्जत देईल का? हा तरी विचार तू करायला हवा होतास. तेव्हा निशा रडत म्हणते, मग काय करू बाबा मी? मी घरातली मोठी सून आहे, याचा अर्थ आयुष्यभर म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करत बसू का? त्यांना अजून दोन मुलं दोन सुना आहेत, मग त्यांचे कर्तव्य काहीच नाही का? बाबा, जेवढे मला सासू सासऱ्यांनी दिले आहे तेवढेच त्या दोघींना सुद्धा दिले आहे ना, मग मीच का त्यांना सांभाळू? आपल्या मुलीचे निशाचे बोलणे ऐकून प्रकाशराव म्हणाले, पोरी, त्यांची करणी त्यांच्यासोबत, तुझी करणी तुझ्यासोबत. जो जसे पेरेल तसेच उगवेल आणि तसेच फळे मिळतील. मग तू का त्या पापात भागीदारी बनत आहेस? जर तू सुद्धा असेच केले तर तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक राहिला? तू कधी तुझ्या दिरांसोबत बोलली आहेस का की आईबाबांना त्यांच्याकडे घेऊन जा म्हणून? अगं तू असा का विचार करत नाहीस? कदाचित असे होऊ शकते की जावाई बापू आर्मीमध्ये आहेत, मग तू एकटी राहशील म्हणून ते आईबाबांना तुझ्याजवळ सोडून गेले असतील. त्यांनी तुझ्या भल्याचाच विचार केला असेल, पण तू गैरसमज करून घेतला आहेस. हे बघ निशा, तुझ्या दोन्ही वहिनी आमच्याशी अशा वागल्या म्हणून तुला राग आला, कारण आम्ही तुझे आईवडील आहोत. तसेच तुझे सासू सासरे देखील जावई बापूंचे आईवडील आहेत. मग त्यांना हे कळाल्यावर काय होईल? ते तुला घराच्या बाहेर हाकलून देतील. तेव्हा तर मी तुला माझ्या घरात जागा देणार नाही. मग तेव्हा तू काय करशील? हे बघ, तुझ्या दोन्ही वहिनी आमच्याशी जे काय वागल्या ते सर्व नाटक होतं तुला समजावण्यासाठी. इथे तुझ्या दोन्ही वहिनी तुझ्या आईवडिलांच्या मागे पुढे करत असतात. आम्हाला काय हवं नको ते पाहत असतात, आमची सेवा करतात. कधी त्या आमच्याशी मोठ्या आवाजात सुद्धा बोलल्या नाहीत. खूप संस्कारी आहेत. तुझ्या आईला आणि मला आमच्या सुनांचा खूप अभिमान वाटतो की आम्हाला अशा मुली भेटल्या आहेत.
तसेच ज्यांनी त्यांना असे संस्कार दिले आहेत त्यांच्या आईवडिलांना देखील आपल्या मुलींचा किती अभिमान वाटत असेल. पण आमचे नाही ना नशीब तसे. मी तुझे सगळे लाड पुरवले, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, पण तुला चांगला माणूस बनवू शकलो नाही. मला लाज वाटते तुला माझी पोरगी म्हणायची. आपल्या वडिलांचे प्रकाशरावांचे बोलणे ऐकून निशाला आपल्या चुकीची जाणीव झाली. ती लगेच आई आईवडिलांची माफी मागते आणि म्हणते, माझी चुकी झाली बाबा, मला क्षमा करा. मी आज आत्तापासून माझ्या सासू सासऱ्यांसोबत व्यवस्थित वागेन, एक चांगली सून बनवून दाखवेन. मग एक दिवस तुम्हाला पण माझा अभिमान वाटेल आणि माझ्या सासू सासऱ्यांना देखील माझा अभिमान वाटेल, अशी मी सून होऊन दाखवेन. तुम्हाला मी वचन देते बाबा. आपल्या मुलीचे निशाचे बोलणे ऐकून प्रकाशरावांना आणि संजनाताईंना खूपच आनंद झाला. निशाच्या दोन्ही वहिनी बाहेर आल्या आणि निशाची माफी मागितली. तेव्हा निशा आपल्या दोन्ही वहिनींना म्हणाली, वहिनी माफी का मागत आहात? आज तुमच्यामुळे माझे डोळे उघडले आहेत. रक्षाबंधनाचा सण साजरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी निशा पुन्हा आपल्या सासरी आली. तेव्हा तिचे सासू सासरे आपापले सामान पॅक करून कुठेतरी जाण्याची तयारी करत होते. हे पाहून निशा म्हणाली, आई बाबा तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा कैलासराव म्हणतात, कुठेही जाऊ, जिथे आसरा मिळेल तिथे राहू, पण इथे राहणार नाही, तुला त्रास देणार नाही. आम्ही तुझीच येण्याची वाट पाहत होतो, म्हणजे तुझे घर तुझ्या स्वाधीन करता येईल आणि आम्हालाही निघता येईल, नाहीतर आम्ही कधीच निघून गेलो असतो. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून निशा रडू लागली. त्यांच्या पायाशी आपलं नाक रगडू लागली आणि म्हणाली, आई बाबा तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुमच्याशिवाय इथे मला कोण नाही, मी एकटी मुलांना घेऊन कशी राहू? तुम्ही निघून गेल्यावर मी माझ्या नवऱ्याला काय उत्तर देऊ? इथून पुढे असे होणार नाही, मला क्षमा करा. निशा खूपच जास्त रडत होती. तिच्या रडण्यावर तिच्या सासू सासऱ्यांना खूप दया आली. त्यांनी लगेच तिला माफ केले आणि म्हणाले, हे बघ सुनबाई, म्हातारपणी आईवडिलांना सगळ्यात जास्त आपल्या मुलांच्या प्रेमाची गरज असते, महागातल्या वस्तूंची नाही. आम्हाला तुझ्याकडून काहीच नको आहे. आम्ही तुला हे सुद्धा म्हणत नाही की आमची सेवा कर, फक्त आमच्याशी दोन शब्द प्रेमाने बोल, एवढीच आमची इच्छा आहे. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून निशाने लज्जेने मान खाली घातली आणि पुन्हा एकदा सासू सासऱ्यांची माफी मागितली आणि त्यांच्या बॅगा उचलून पुन्हा त्यांच्या खोलीत नेऊन ठेवल्या. त्यानंतर निशा किचनमध्ये गेली आणि गरम गरम साजूक तुपातला हलवा बनवून त्यावर ड्रायफ्रूट्स टाकले आणि आपल्या सासू सासऱ्यांजवळ घेऊन आली. खूप प्रेमाने तिने आपल्या सासू सासऱ्यांना हलवा खाऊ घातला. हे पाहून कैलासरावांच्या आणि मालतीबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
काही वेळाने निशाचे बाबा प्रकाशराव तिच्या घरी येतात आणि निशाला आशीर्वाद देतात. आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करताना पाहून त्यांना त्यांच्या मुलीचा अभिमान वाटतो आणि मग असेही म्हणतात की आता मात्र तू माझी सर्वात चांगली मुलगी आहे. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या आईवडिलांचा जसा आदर करतो तसे ते आपल्याला प्रिय असतात. तसाच आदर आपण आपल्या सासू सासऱ्यांचा सुद्धा करायला हवा. हीच आपली संस्कृती आहे. जर घरातच आईवडील नसतील किंवा सासू सासरे नसतील तर त्या घराला घर पण नाहीच. श्रोते हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.